नमस्कार पांडव सर, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपला विषय वेळेपेक्षा इच्छा महत्त्वाची. मित्रांनो, ज्या महामानवांनी आपल्या जीवनाची सत्य शोधून काढली, हे महामानव अरण्यात एखाद्या पर्वतावरती राहत होते तर असं नाही, तर ते फार ही माणसं कामाची होती आणि अतिशय शूर होती, अतिशय वीर होती. आता याच्यामध्ये जर आपण थोडंसं बारकाईनं पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की अशा महामानवामध्ये काही सेनापती होते, काही सम्राट होते आणि मग या सम्राटांनी हजारो सैन्यांची देखभाल केली आणि या सम्राटांनी लक्षावधी लोकांना त्यांनी सांभाळण्याचं काम केलं. पूर्वीचे जे राजे होते, सम्राट होते किंवा सेनापती होते, हे फक्त शोभेचे नव्हते, ही कामाची माणसं होती. यांचं काम भरपूर असायचं आणि सोंग बिलकुल कमी असायची, शोभेवंतपणा कमी होता. पण आत्ता मात्र आपण बघतोय की उलटं झालंय थोडंसं, की पूर्वीचे जे सम्राट होते, पूर्वीचे जे सेनापती होते, त्यांच्या जीवनाची जी मूलभूत सत्य होती त्या सत्याचं चिंतन करणं, त्याचा अनुभव घेणं, ती आचरणात आणणे आणि त्याचा जगाला उपदेश देणं, ह्या गोष्टी करण्यासाठी यांच्याकडे एवढा प्रचंड वेळ होता. मग आपल्याकडं तर काय वेळच वेळ ना. आता तसा जर आपण विचार केला तर आपल्याकडं काम किती बघा, आपल्याकडं सवड किती जास्त आहे, तरी पण आपल्याला आपल्या जीवनाची खरी सत्य कळली का? ती कधी आपण ऐकली का? ती कधी आपण आचरणात आणण्याचा प्रयत्न केला का? तर खरोखर याचं उत्तर नकारात्मक येतं, नाही असं येतं. आणि ही गोष्ट खरोखर लाजिरवाणी गोष्ट आहे. आता आपण बघतो पूर्वीचे सम्राट यांच्या तुलनेत जर आपल्या गरजा बघितल्या तर, किंवा आपण बघतोय की कुरुक्षेत्रावरती संपूर्ण सैन्यांचं नेतृत्व करणारा हा अर्जुन, की त्याच्या तुलनेत जर आपल्या गरजा बघितल्या तर किती तोकडे आहेत हो. आता आपण बघितलं जे कर्तव्य आहेत ही त्यांच्या तुलनेत आपली कर्तव्य जर आपण पाहिली तर कोणत्या झाडाचा पाला पाचोळा आहे आपण, आणि तरी देखील आपल्याला का जमत नाही, या लोकांना हे का जमतं? आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
की या अर्जुनाने कुरुक्षेत्रावरती लढाई करत असताना कौरवाबरोबर वेदांचं सर्वश्रेष्ठ ज्ञान, तत्वज्ञान की आपल्या जीवनामध्ये उतरवण्याचं काम केलं आणि अशा रणधुमाळीमध्ये त्यांनी हे तत्वज्ञान ऐकून आपल्यामध्ये आचरण करण्याचं काम केलं. हे करण्यासाठी त्या अर्जुनाकडं, त्या सम्राटाकडं वेळ होता आणि आपल्याकडं मात्र वेळ नाही. हे आपल्याला शोभिवंत आहे का? हे आपल्याला शोभतं का? हे कसं शक्य आहे की यांनी काय केलं, सेनापतीनं हजारो सैन्यांची देखभाल केली. या सम्राटांनी काय केलं तर जवळजवळ लक्षावधी लोकांचं पालनपोषण केलं. मग यांच्याकडं कामाचा व्याप किती होता, कामाची व्याप्ती किती होती? आणि जर आपण आपल्या कामाचं स्वरूप बघितलं तर आपण किती जण आहे मला सांगा, हम दो हमारे दो, तरी देखील आपण काम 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 रात्रंदिवस आपण पळत असतो. आणि मग तरी आपण बघतोय की या लोकांकडं सवड किती होती. या लोकांकडं सवड बिलकुल कमी होती, कारण हे रात्रंदिवस ही लोक काम करत होते. आणि त्याच्यानंतर आपण बघतोय की या लोकांच्या गरजा जर बघितल्या आपण, ज्या सैनिकांच्या गरजा होत्या त्या सेनापतींच्या गरजा होत्या, ज्या गरजा संपूर्ण जनतेच्या आहेत त्याच गरजा या सम्राटांच्या होत्या. मग ह्या सगळ्या वेळामधून, या सगळ्या सवडीमधून, या सगळ्या गरजेमधून यांना कसा काय वेळ मिळत होता? आणि आपल्या जीवनाची सत्य यांनी शोधून काढली काय, आणि ती ऐकली काय, ती आपल्या आचरणात आणली काय, आणि संपूर्ण जगामधल्या लोकांना उपदेश करण्याचं महान काम या लोकांनी केलं. थोडंसं उलटं बघा तुम्ही, आपल्याकडं वेळ किती, तर आपल्याकडं दररोज आपल्याकडं 24 तास वेळ शिल्लक आहे बघा, तरी देखील आपण हे नाही करू शकलो. त्याच्यानंतर आपण बघितलं ना, आपल्याकडं सवड किती, अहो आपल्याकडं सवडच सवड आहे, पाहिजे तेवढी सवड आहे. त्याच्यानंतर आपल्या गरजा किती आहेत, अतिशय तोकड्या गरजा आहेत आपल्या, उगाचच आपण पळतोय, दिशाहीन झालोय आपण. आणि मग मला सांगा, जर या लोकांना हे जमत असेल, या लोकांना हे जमत असेल तर आपल्याला का जमू नये? मग प्रश्न आहे, आपल्याकडं वेळ आहे, आपल्याकडं सवड आहे, आपल्याकडं मर्यादित गरजा आहे, मग घोडं अडलं कुठं? आपण काय, आपण सतत मरण बघतोय, कारणात मरतोय, आपण कारण सांगतोय आणि पुढच्या अतिशय चांगल्या कामाला आपण फाटा देण्याचा काम करतोय. आणि म्हणून मला सांगायचंय की प्रश्न कुठं आहे, आपलं घोडं कुठं थांबलंय, तर प्रश्न वेळेचा नसून त्या वेळेचा सदुपयोग करणाऱ्या इच्छेचा आहे.
आणि जर तुमच्या ठिकाणी तीव्र इच्छाशक्ती असेल तर या लोकांसारखा एक आदर्श काय, आपण 25 आदर्श आपल्या जीवनामध्ये आपण उपलब्ध करू शकतो, पण फक्त गरज आहे ती तीव्र इच्छाशक्तीची. मित्रांनो, माझा हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासमोर मांडलेला आहे. जर आपल्याला आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि नंतर भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.